नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. अजूनही महाराष्ट्रामध्ये थोडे उंचीवरचे ढग आहेत, त्यामुळे आपल्याला आकाशात ढग दिसतील, परंतु पावसाचं वातावरण तयार होणार नाही. आपण थोडा विदर्भात आज अंदाज दिला आहे, त्याचा आढावा घेणार आहोत. आजही महाराष्ट्रावरून उंचीवरच्या ढगांचा प्रभाव जाणवणार आहे, त्यामुळे पावसाचं वातावरण तयार होईल काय अशी शंका येऊ शकते, परंतु फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. GFS मॉडेलने मात्र भारतातील पावसाचं वातावरण सध्या कमजोर दाखवलं आहे. 17 तारखेला WDचा प्रभाव उत्तर भारतात तयार होईल. 18 तारखेला तो प्रभाव वाढेल. 19 तारखेलाही उत्तर भारतात WDचा प्रभाव असणार आहे. WDचा प्रभाव हा उत्तर भारतात 20 तारखेलाही असणार आहे. जवळपास 21 तारखेलाही WDचा प्रभाव उत्तर भारतात राहील. WDचा प्रभाव 22 तारखेला अधिक वाढणार असून तो हिमालयाच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूनेच दिल्ली, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार, पूर्वेकडील अनेक राज्यांमध्ये प्रभावी ठरणार आहे. वातावरणात बदल व्हायला सुरुवात 23 तारखेला होणार आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून बाष्पयुक्त ढग निर्माण होतील. या बाष्पयुक्त ढगांचा प्रभाव हळूहळू 24 तारखेला वाढायला सुरुवात होणार आहे. स्कायमेटनुसार निरीक्षण केलं तर आज भारतातील पावसाचं प्रमाण कमी झालं आहे. उत्तर भारतातील WD स्कायमेटने 18 तारखेपासून प्रभावी होईल असं दाखवलं आहे. 19 तारखेलाही त्याचा प्रभाव असेल, 20 तारखेलाही प्रभाव असेल. ECMWF मॉडेलने मात्र विदर्भात आज ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला आहे. इतर कोणतेही मॉडेल या संदर्भात सपोर्टिव्ह नाही. उद्या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव संपणार आहे. ECMWF मॉडेलने सुद्धा उत्तर भारतात WDचा प्रभाव 18 तारखेपासून वाढण्याचे संकेत दिले आहेत. जवळपास 21 तारखेपर्यंत हा उत्तर भारतातील WDचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे थोडा मध्य भारतावरही हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. हवामानात थोडा बदल 24 तारखेला किंवा 23 तारखेलाच होणार आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होण्याची शक्यता आहे. 28 तारखेला विदर्भात हे बाष्पयुक्त ढग पोहोचू शकतात असा GFS मॉडेलचा अंदाज आहे. 29 तारखेला GFS मॉडेलने विदर्भात गारपिटीची शक्यता व्यक्त केली आहे. दक्षिण भारतात कमी दाब आणि उत्तर भारतात WD असं 1 मार्चला घडेल आणि त्यामुळे विदर्भात पुन्हा एकदा गारपिटीची शक्यता फेब्रुवारीची शेवटी आणि मार्चच्या सुरुवातीला निर्माण होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी तयारीत असणं आवश्यक आहे. आज पहाटे 5 वाजताचा आपण अंदाज घेतला तर केवळ नाशिक जिल्ह्यात 16 अंश सेल्सिअस तापमान असले, इतरत्र मात्र थंडीचा प्रभाव कमी झाला आहे. उद्या संपूर्ण महाराष्ट्रातीलच थंडी कमजोर होण्याची शक्यता आहे. दुपारचे ऊन सोलापूर सांगलीमध्ये उद्या 35 गाठणार आहे, त्यामुळे आपल्याला दुपारी उन्हाचा चटका जाणवण्याची शक्यता आहे. 22 तारखेपर्यंत उत्तर भारतात WD असल्यामुळे 23 तारखेपासून पुन्हा थंडीचं प्रमाण महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता राहील. साधारण 15 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरणार आहे, त्यामुळे आपल्याला 23-24ला थंडी जाणवण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलनुसार जर बारकाईने बघितलं तर आज विदर्भामध्ये थोडी पावसाची शक्यता आपण वर्तवली होती, परंतु विदर्भात थोडी ढगाळ परिस्थिती आज जरी असली तरी पावसाचं वातावरण तयार होणार नाही. 26-27 तारखेपर्यंत पावसाचं वातावरण तयार होणार नाही. अधूनमधून थोडीफार ढगाळ परिस्थिती जरी महाराष्ट्रात निर्माण झाली, आपण बघतो की उद्या नाशिक जिल्ह्यात बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती असेल, परंतु याचा अर्थ पावसाचं वातावरण तयार होईल असा होत नाही. उंचीवरचे ढग निर्माण झाल्यामुळे ही ढगाळ परिस्थिती दिसते. महाराष्ट्रात अधूनमधून काही जिल्ह्यात ढगाळ परिस्थिती दिसेल, परंतु त्यामधून पावसाचं वातावरण तयार होणार नाही. आता मोठी उघडीप आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसणार आहे. उत्तर भारतात WD तयार होतोय, त्यामुळे संपूर्ण वातावरण हे WDकडे सरकणार आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून आता पावसाळी वातावरण तयार होत असून पहिल्यांदा नवीन वर्षात कमी दाबाचं वातावरण हे 27-28 तारखेला तयार होणार आहे असं अनेक मॉडेल दाखवत आहेत. त्यामुळे वातावरणात जो बदल आहे तो साधारणपणे 27-28 नंतर होईल. तर सध्या आपण बारकाईने जरी बघितलं तरी अधूनमधून ढगाळ परिस्थिती सह्याद्रीच्या पर्वतरांगा, कोकण किनारपट्टीला निर्माण होऊ शकते, परंतु त्यातून पाऊस येणार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी फारसं घाबरण्याची गरज नाही. अगदी आपण 24 तारखेपर्यंत जरी हा अंदाज बघितला तरी कुठेही पावसाचं वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची सध्या शक्यता नाही. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून विशाखापट्टणमच्या बाजूने थोडं पावसाळी वातावरण 24 तारखेनंतर तयार व्हायला सुरुवात होईल. उत्तर भारतामध्ये येत असलेल्या WDचा आपण थोडा आढावा घेणार आहोत, कारण या WDमुळे महाराष्ट्रात 23-24ला थंडी निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या दृष्टीने आपण अंदाज पाहणार आहोत. आपण आढावा घेतो आहोत की 18, 19, 20 उत्तर भारतामध्ये एक प्रभावशाली अशा प्रकारचं WD येईल, ज्या WDमुळे जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार या दिशेने पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. 22 तारखेनंतर हे वातावरण संपूर्णपणे पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. 10 डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार 23 तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांसहित उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत थंडीचं प्रमाण वाढणार आहे. हे प्रमाण जवळपास 24 तारखेला थोड्याफार प्रमाणात राहील. WDचा प्रभाव उत्तर भारतात तयार होत असल्यामुळे पुन्हा एकदा थंडीचं वातावरण उत्तर भारतासहित थोडं मध्य भारतावरही तयार होणार आहे आणि महाराष्ट्रावर हलका प्रभावही त्याचा जाणवण्याची शक्यता आहे. मात्र थंडी तशी कमी होऊन दुपारी उन्हाचा चटका आता वाढणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.